तर आता तुम्हाला कधी कधी मी असे व्हिडिओ घेत जाईन जिथे या कोपऱ्यामध्ये ह्या कोपऱ्यामध्ये मी दिसत असेल आणि इकडे खाली कोमल दिसत असेल. हे मला खूप फीचर आवडलेलं आहे, म्हटलं आपल्या व्लॉगिंगसाठी बेस्ट राहील, कारण की ॲट ए टाईम तुम्हाला दोन्हीकडचे एक्सप्रेशन्स बघायला भेटेल किंवा कोण बोलतंय काय बोलतंय सगळं काही माहिती पडेल व्हिडिओ कॉलसारखं. इकडे मागे आई आहे. आई, तुला कसं वाटलं ग मोबाईलचं? तुम्हाला काल रागा रागा बघत होती बघा.
त्या मोबाईलच्या पाठीमागे एक राज आहे माहिती का?
काय?
मोबाईल तर घेतला होता पण दुसरं बी काहीतरी तो घरात केलं म्हणून मोबाईल आला.
हां, असा विषय आहे. कोमल विन होईल का नाही माहिती नाही मला. काल संगीत खुर्ची स्पर्धा झाली, त्यामध्ये कोमल किती नंबरला आउट झाली तू?
तिसऱ्या.
तिसऱ्या नंबरला.
20 पाया होत्या.
20 बायापैकी तिसऱ्या नंबरला आउट झाली कोमल. तिसऱ्या म्हणजे लास्ट तिसऱ्या का 17व्या?
17 नाही.
नमस्कार, कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझ्या साईडला इकडे कोमल आहे, जीवरती केस बांधून आहे आणि ती इकडे कपडे वाळू घालण्यासाठी आलेली. आजचा विषय तुम्हाला सांगतो, मला दम लागला आहे वरती यायला, कारण की 2 वाजले चढून, धबधब चढून आलो आहे. तर आज आहे ना आपल्या इथे सोलार लावणार आहे. सोलार कोणतं? Water heater. कुठं लावायचं आहे कोमल?
इथेच लावणार आहे ना, इथून एवढं
का इकडं लाव?
ऊन कुठं जादा असते तर
इथे जास्त असतं ऊन मागे.
शेवटपर्यंत.
हां, काय तर इथं लावायचं आहे बघा. काल डन करून आलो आहे आणि एक मोबाईल पण परचेस केला आहे, ज्यामध्ये तुम्ही सध्या व्हिडिओज बघता. तुम्हाला व्हिडिओची क्वालिटी वगैरे थोडी चेंजेस वाटत असेल तर बरोबर आहे, कारण की
टाकी बसवावं लागेल.
त्यात व्हिडिओ शूट होतो आहे. काय बोललीस?
टाकी बसवावं लागेल 500 लिटरची.
कोण तिकडेच बसावं लागेल ना?
त्याची टाकी असते ना.
हो, तेच टाके आणून देणार आहेत. आणि याच्यात एक अमेझिंग फीचर आहे, ते तुम्हाला मी दाखवतो, थांबा. हे बघा, आता तुम्ही बॅक कॅमेरा आणि फ्रंट कॅमेरा दोन्हीही बघू शकता. म्हणजे यामध्ये तुम्हाला कोमल दिसत असेल आणि साईडला मी पण दिसत असेल. म्हणजे हे 17 Pro Maxमध्ये नवीन फीचर आहे की ड्युअल कॅप्चर, ज्यामधून तुम्ही दोन्ही कॅमेरासोबत कॅप्चर करू शकतात.
म्हणजे मी पण दिसते.
हो, तर आता तुम्हाला कधी कधी मी असे व्हिडिओ घेत जाईन जिथे या कोपऱ्यामध्ये ह्या कोपऱ्यामध्ये मी दिसत असेल आणि इकडे खाली कोमल दिसत असेल. हे मला खूप फीचर आवडलेलं आहे, म्हटलं आपल्या व्लॉगिंगसाठी बेस्ट राहील, कारण की ॲट ए टाईम तुम्हाला दोन्हीकडचे एक्सप्रेशन्स बघायला भेटेल किंवा कोण बोलतंय काय बोलतंय सगळं काही माहिती पडेल व्हिडिओ कॉलसारखं.
हा, व्हिडिओ कॉल.
हे जरा खाली सोडलं तर बरं होईल, जरा तुर्यासारखं दिसतंय ते.
कोंबडीचा तुरा.
लवकर लवकर आवरायचं द्यायचं सोडून कोमल, आणि हे काय ग, किती वेळ लावते ग तू? मागच्या झाडाची पानं पुरं गळून गेली तर.
हो ना, कमून काय माहिती, उन्हाळा नाही काय नाही उगाचच.
त्याच्या हिवाळ्यामध्ये झडत असतात पानं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये दाट सावली जाते. ते झालं, लिंब झालं, ह्या दोघांचेही पानं लवकर गळतात, माहिती तुला?
गाळता पण लईच लवकर गाळाले पावसामुळं, जास्त पावसामुळे खराब झाले ना हो ते.
हां, तर जास्त पावसामुळे नसते, त्यांची पानझडी आलेली असते, पानझडी आलेली असते, पानझडी म्हणून ते पान, हां त्यांची लवकर येत तशी त्या झाडांची.
आता
वडाची झाली, परत पिंपळ झालं, पिंपळाची पण गळाली बघा. आणि लिंब, लिंब नाही इथे, पण लिंबाचे पण पानं लवकरच झडत असतात. तुम्हाला इकडे दिसत असेल बघा, त्यांना आता रोटा फिरवला म्हणजे इथं कंटिन्यू पाणी साचलेलं असतं, तलावच दिसतं डायरेक्ट. आत्ता कुठं पाणी सुकलंय, त्यांनी इथं रोटा मारला, आता काय फिरतोय काय माहीत. इथे एक कॉलनी होणार आहे बघा, इथे आहे ना एक कॉलनी होणार आहे, पण सध्या नाही, अजून वेळ आहे तिला, चालू आहे सध्या त्यांचा विचार, पण बघू काय होतं. तर खूप दिवसानंतर, जवळपास 7-8 महिन्यानंतर किंवा वर्षभरानंतर तुम्हाला गच्चीवरचा व्हिडिओ बघायला भेटला असेल आमच्या. इथं आपला चिक्या असायचा, चिक्याची राहून राहून मला खूप आठवण येते कधी कधी, पण काय करा तुम्ही सांगा बरं. आता चिक्या अशा ठिकाणी गेल्या जिथून मी त्याला वापस आणू शकत नाही. तुम्हाला बोललो तुम्ही भेटायला जाईन, पण मी काय गेलोच नाही, कारण की खूप दूर आहे घरापासून आणि तो ओळखल का नाही ते पण माहीत नाही मला. काय वाटतं कोमल, ओळखल?
दादांना ओळख.
हा
दादांना.
दादाला ओळखल? मला नाही ओळखणार?
हो, पण हात लावला तर.
हात लावला तर ओळखल. चांगला होता विचार चिक्या, पण आमच्या पुण्याच्या याच्यामुळे ते लयच प्रॉब्लेम झालाय. आणि हे फीचर तुम्हाला कसं वाटलंय ते सांगा बरं मला, कमेंटमध्ये सांगा बरं का. बाकी परी गेलेली शाळेत, आज परी शाळेमध्ये पाककला स्पर्धा आहे, ज्यामध्ये कोमलला पार्टिसिपेट केलेला आहे.
स्पर्धा.
कोमल, तू काय बनवलेलं आहे पाककलेसाठी?
गाजर चालवा.
गाजर हलवा बनवलेला आहे तिने, गाजर हलवा बनवलेला आहे आणि ते तुम्हाला दाखवेल ती जायच्या टायमाला. काय आता इथे सोल,
डेकोरेशन काय करा म्हणा, पण डेकोरेशनला 50 मार्क, चवीला 50 मार्क मॅडम.
बापरे बाप, चवीला 50 मार्क आहे, डेकोरेशनला 50 मार्क आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलेलं आहे, इथं नाही का मी नर्स थोडे हे तयार करणार आहे, झाडं वगैरे लावायचे ना, एका कोपऱ्यामध्ये करतो इथे तयार. एक प्रॉब्लेम येते इथं, खूप सारे माकडं येतात बघा, माकडं आले ना सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, सॉल्व नाही सॉरी, सगळा प्रॉब्लेम क्रिएट करतात.
सगळं चालतं.
चला मी सेल्फी कॅमेरा लावतो, यांना खूप तुम्हाला वेगळं वाटत असेल. इथं माकडं जरा त्रास देतात, तर आजूबाजूला काटे वगैरे टाकून काही करावं लागेल. मला एक कळत नाही, दादाने इथं साफसफाई करून केली, दादाला वाटतं की लावायचं, मग हे झाड वाढलं तर कसं करावं?
हा. नाही, इकडं आहे ना.
मी मग तर म्हणणं तिकडं लावायचं.
दादा कुठं म्हणेल?
दादानी साफसफाई केली म्हणजे त्यांचं म्हणणं नाही.
नाही वा, असं एक केलं त्यांनी, पाला झालता म्हणून.
हो का?
कुठं त्यांच्या हिशोबाने.
त्यांना
तर एकंदरीत असा विषय आहे. कोमल विन होईल का नाही माहिती नाही मला. काल संगीत खुर्ची स्पर्धा झाली, त्यामध्ये कोमल किती नंबरला आउट झाली तू?
तिसऱ्या.
तिसऱ्या नंबरला.
20 पाया होत्या. <laughs>
20 बायापैकी तिसऱ्या नंबरला आउट झाली कोमल. तिसऱ्या म्हणजे लास्ट तिसऱ्या का 17व्या?
17 नाही, तिसऱ्याच.
दोनच बाया उरल्या तुझ्यानंतर?
जेव्हा बस. हा, नाही नाही, पहिले पहिले जे आउट होते ते.
दोनच बाया उरल्या होत्या का? मग हां, पहिले पहिले म्हणजे 17व्या नंबरला ती आउट झाली. आणि ते शाळेमध्ये चालू केलेले आहे बाबा त्यांनी नवीन नवीन. आज पाककलाकृती काहीतरी आहे त्यांची स्पर्धा, त्याची मस्तपैकी कोमल विनर होईल का नाही काय माहिती आता, पण बघू. आणि आमच्या इकडे सगळेजण सोलार लावताय बघा.
हे पण लावताय?
हो, सोलार पॅनल जे आहे ना सौर ऊर्जेचं, ते लावताय. त्यावर 78,000ची सबसिडी आहे. 3 किलो वॅटचं जर कधी घेतलं तर आपल्याला 1,91,000मध्ये पडतं. त्याचे आपल्याला 78,000 सरकारकडून वापस येतात. तुम्ही हप्तेवारी पण त्याला करू शकता. हप्तेवारी त्याचा काय 2,000 रुपये, 2600 रुपये हप्ता येतो. जेवढं तुम्हाला बिल येतं तेवढं तुम्ही हप्ता भरू शकता, असं त्याचं एक कंडिशन आहे. आता आम्ही इथं का लावत नाही ते मी एका येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल, इथं आम्हाला का लावायचं नाही किंवा काय विषय आहे काय नाही. सध्या तरी इथं आपण पाण्याचं गरम करायचं लावतोय, कारण की माझ्या रूममध्ये हीटर आहे, गिझर आहे सॉरी, आणि गिझरचे 2 वेळेस बंद पडले शॉर्ट सर्किटमुळं. करंट लागला तर विषयच नाही तिथं, त्यामुळे ते बंद करून टाकायचा विचार केलेला आहे.
ते हो, त्याला हात लावला तर.
बाकी या बाया हीटर लावतात, पाण्यातून काढणं पाण्यातून टाकणं पाण्यातून काढणं पाण्या, त्याचा पण करंट बसायचा चान्सेस असतो, म्हणून तेही बंद करून टाकायचा विचार केलेला आहे. आणि हा सोलार हीटर लावायचा आहे, त्यानं वर्षभर गरम पाणी 300 लिटरचं लावलेलं आहे आणि ते जवळपास आपल्याला 40-42 हजारात गेलेलं आहे. आता ते लोक येतील, फिट करून देतील. ते फिट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. चला आता मी जातो खाली आणि मग तुम्हाला भेटतो.
म्हणजे आपलं असंच होईल का?
तसं नाही, छोटं आहे आपलं. चला, गुड मॉर्निंग पिहू. हाय कर सगळ्यांना, चल चल हाय कर. हाय मित्रांनो, तुम्ही कसे आहात? तुम्ही मजेमध्ये आहात का? आम्हाला मम्मी मम्मीच करतो बा, अर्ध्याच्या वर मम्मी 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 करून परेशान करते पोरगी. तुला नेणारच नाही बाहेर मी, तू घरीच बस आता. तुला यायचं का? यायचं का बाहेर तुला?
नाही.
माझी थंडी हात होते आणि मी सकाळी तिला नाही का ते बॉडी लोशन लावलंय थंड्यात, आणि तर ती तेव्हापासून नाराज आहे माझ्यावर, जरा आरडाओरडा करायला लागली.
लाईट आहे का? लाईट आले
काय नुसतं असं मस्ती करायला पाहिजे.
नाही ना, हे लावले ना
ती रितू कुठे गेली का?
वरती.
आण ना मग तिला पण.
ते पप्पा उठले ना, तिचे पप्पा रडवता, तुम्ही रडवता हिला, ती रडवता तिला.
पप्पा रडवते हो तिला. सकाळी रडत, मी रडवतो, मी रडतो एखाद्या वेळेस रडतो, ते पप्पा दररोज सकाळी रडवतो तिला.
थंड हात लावले.
ना लवकर 11 वाजून गेली ना, कोमलाला भूक लागली ना. हो बरं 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 सांगतो मी. हा थांबा. आमची आई आहे ना आज हे बनवणार आहे. काय बनवणार आहे तू?
काय बनवणार?
सुनांसाठी काय बनवणार आहे आज?
लाडू.
लाडू का?
हा.
आई लाडू बनवणार आहे सुनांसाठी.
लाडक्या सुनांसाठी खारी खोबऱ्याचे लाडू बनवणारे, थंडीचे दिवस आहे.
बरं. आणि लाडक्या लेकांसाठी?
नाही, सुनाईना खाल्ले की लेकाच्या पोटात जाते.
कोमल, लाडक्या लेकांसाठी काही नाही का?
नाही, लाडक्या लेकाला नाही आवडत.
इकडे सगळा आवाज येतो ना तुम्हाला फोडणीचा. किती वेळ लागणार अजून तुम्हाला खरं सांगा मला जेवायला?
कशाला? झालं.
कोमल, किती वेळ लागणार आहे
बोला.
वाढायला? किती वेळ लागणार आहे?
10 मिनिटं, 10 मिनिट.
परीला आणायला जायचंय ना मग आता?
हा, जा ना.
आणून घे, आणून घे.
आई चाललंय तुमच्या दोघींच.
मी खरी खोबरं खायला.
तुम्ही लाडूची तयारी चालू आहे का?
हो.
आई इकडं खारीक फोडत आहे, परी तिकडं काय खाती? परी तू खरं खरं सांगायचं, खारीक आणि का खोबरं खाती आहे ना?
खार खोबरं, हे खोबरं चोरून ठेवले चिमणीचे दाताना तोडायले.
ते मिक्स करून खाती ती. आणि बेटा घड्याळ आणली तुला, दाखव ना एकदा मला.
कोणी आणले?
काय केलं माहिती का?
परी तू शाळेतून कधी आली बाळा? त्या शाळेमध्ये ज्या मैत्रिणीचा बर्थडे होता, ज्या मैत्रिणी तिला गिफ्ट दिलंय. ऍक्च्युअल मध्ये ज्याचा बर्थडे असतो ना त्याला गिफ्ट देत असते, पण इथं उलट आहे, है की नाही?
हम्म.
तर हे लाडू होणार आहेत. ते लाडू झाले की तुम्हाला दाखवू. आईच्या चॅनलवर रेसिपी पण येईल लाडूची. बघू आता काय होतंय. तर शूट करण्याचा प्रयत्न चालूच आहे. आई बाहेरून दळून आणणार आहे का तुम्ही?
नाही.
घरचे मिक्सरचे भांडे खराबच करायचे मग तुम्हाला?
मग कोण जाणार आहे भैया तिकडे?
दादाला लाडणं मला वाटतं खारीक वाळू घालायला लागत असते,
वाळलेली, वाळलेली आहे.
थोडी वल्ली वाटतं. पिऊ झोपलेली बघा आणि कोमल इकडे भांडे घासत आहे. कोमलचं म्हणणं आहे शाळेमध्ये खूप उशीर होतो. काय कोमल, किती वेळ जातो?
हो त्यांना आता.
2 घंटे जाता का?
हो, 2 घंटे गेले ते का 11 ते पार 1:30 वाजता आलते.
हो का? मग पिऊला सोबत घेऊन जा.
पिऊला सांभाळू कधी करू.
असा विषय, इकडे कपडे लावून दिलेले आहेत आणि इकडे आजीबाई असेल. आजीबाई, झालं जेवण तुमचं?
चाललं बाबा, चाललं.
आज काय आंघोळ नाही केली काय?
केली ना.
मग अशा बुरश्या कोण दिसायला लागल्या तुम्ही?
पाय हे का
असं उन्हाला बसायचं जरासं म्हाताऱ्या माणसानी, म्हाताऱ्या माणसाने उन्हाला बसा जरा.
धुकं नाही केलं काय नाही, जेवायला बसलो. हो ना, ते बाई वाढून
आता ते म्हणता या पोरीला झोके द्यायचे, मग इथं हिटर लावा. हिटर आहे आपल्याकडे गरमचं.
वाढून आणलं.
इकडं पिऊ आणि इकडं रितू.
हो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ना तुम्हाला एक सगळ्यांना बोलायचं आहे बघा. लास्ट टाइम काय झालं माहिती का, तुम्ही एकमेकाची तुलना करता, म्हणजे झोक्यावरून सुद्धा तुलना करतात की पिऊ याच्यात झोपती, रितू याच्यात झोपती. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही मनावर नाही घेतल्या पाहिजे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोडून द्यायला पाहिजे. मामानं आणलं तुझ्या, तिच्या मामानं आणलं बाबा, घड्याळ आणली तिच्या मामा तिला. ती नगरला गेलती का तेव्हापासून तिचं उड्या मारत होतं, घड्याळ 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 घड्याळ. काल तिला घड्याळ आणून दिली. आता कोमलनं तिला जाणं कॅन्सल केलेलं आहे. कोमल, मला वाटतं तू जायला पाहिजे होतं ग शाळेमध्ये. ती नाही बोलतीये. जाते का ग? नाहीच म्हणतीये. काय करावं आता? परीच्या शाळेमध्ये एक हे होणार आहे, म्हणजे जिथं त्या टीचर लोकांचं असं म्हणणं आहे की आपण जेव्हा वर्बली म्हणजे त्यांना सांगतो की हा चांभार असतो, हा कुंभार असतो, हा डॉक्टर असतो, हा शिंपी असतो, हा न्हावी असतो, हे सगळे जे सांगतात ते त्यांना समजत नाही. तर ते काय करणार, एक दिवस त्यांनी कम्युनिटी डे ठेवलेला आहे. कम्युनिटी डे असं काहीतरी नाव ठेवले त्याला. तर त्यांचं त्या दिवशी प्रत्येकाला एक एक लुक करून जायचं आहे. ते आपल्याला सांगतील की तुमच्या मुलीला असं असं बनवून पाठवा, आपल्याला बनवून पाठवावं लागेल. त्या डेट ठरवणार आहे ते. आणि त्यांना अशी रिक्वेस्ट केलेली आहे की आपल्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ गेला पाहिजे. तर मी सगळं काही कवर करायचा प्रयत्न करेल, पण सध्या नाही, कारण की सध्या अजून त्यांची डेटच फिक्स व्हायची बाकी आहे. तर ती फिक्स झाली की मी तुम्हाला सांगेल आणि परीच्या शाळेमधला सगळं काही सीन आहे तुम्हाला एकदम व्यवस्थित प्रकारे दाखवायचा प्रयत्न करेल. आता परीला कोणतं लुक करावं लागणार आहे ते कळणंच आता, त्यानुसार तिला कपडे वगैरे पण आणावं लागेल. बघू आता कसं असतं ते ॲक्टिव्हिटी केल्यानंतर पोरं डेव्हलप होत जातात ना, तर ते करायलाच पाहिजे मला तरी असं वाटतं. एकंदरीत असा सगळा विषय आहे. आणि हां, चल इकडे माझ्याकडे तू, चल चल माझ्याकडे.
मला thank you म्हणशील ना मग.
बड्डे कोणाचा होता?
राजवीचा.
राजवीचा बड्डे होता. मग तू बड्डे शुभेच्छा दिल्या का नाही? तिनं तुला गिफ्ट काय दिलं?
खोरबड.
खोड रबर दिलं. त्याला इरेजर म्हणतात काय? हा. इकडे मागे आई आहे. आई, तुला कसं वाटलं ग मोबाईलचं? तुम्हाला काल रागा रागा बघत होती बघा.
नाही रे भाऊ, म्हणता.
त्या मोबाईलच्या पाठीमागे एक राज आहे माहिती का?
काय?
मोबाईल तर घेतला होता, पण दुसरं बी काहीतरी तो घरात केलं म्हणून मोबाईल आला.
हां. नाही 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 नाही.
आधी ते केलं, नंतर हे केलं, म्हणजे
हा.
नाही नाही, मग मी मी
मग राग येण्यासारखं काहीच ठेवलं नाही.
नाही तर एक बार बी मोबाईल नव्हता येत.
नाही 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 तर मी माझ्या परिवारचं बघून नंतरच विचार करत असतो ना मग.
परिवारचं बघून नाही, मनमन केली असती दादानं.
तू काही विचार करतच नाही परिवारचा.
सांगा मित्रांनो, आई काय विचार नाही करत परिवारचा?
रामा.
मी करतो का नाही तेवढं सांग.
तू करतो रे बाबा.
मग
ते करतो म्हणून मला गरज पडत नाही ना
काय
परिवाराचे.
विचार करायची. ते नसतं केला तर मग गरज पडली असती मला करायची.
अरे काय नाही.
हे असं बोल नाही मग. तर मामा आलेला आहे, मामाकडे देऊन टाकते घड्याळ. काढ.
Good girl,
देऊन टाकायची ना
त्या घड्याळाचे एवढे भांडणं चालते बाबा आमच्या घरात तिघीचे.
good girl,
ती वरती इकडं, ही वरती तिकडं.
good girl.
अशी घड्याळ आहे. के बाळा
हो आता गुड गर्ल,
धर की बा, काल पिऊन खाली आदळली बाबा ती. हे धर निघाल.
गुड गर्ल.
आई किती वेळापासून तुझी खारी फोडा लागली आई तू.
झालंय रे हे.
हा हो का काय उंदराने खाल्लं का?
हम्म.
कस का?
पंधरा
कुठे जायचंय संध्याकाळी?
काय म्हणतो तुम्ही म्हणलेच नाही काय.
पट्ट्या खायला.
पावभाजी. आज पावभाजीचं बेत आहे संध्याकाळी.
हम्म.
यायचंय का तुला?
कोण कोण देणार आहे?
यायचंय का ते सांग, कोण देणार नाही काय नाही.
येईन ना. हम्म.
चला मित्रांनो, आम्ही संध्याकाळी पावभाजी खायला जाणार, तेव्हा तुम्हाला घेऊन जाईन. आजी तुम्हाला खायची पावभाजी?
मला बी, मला बी.
नाहीच म्हणते भाजी. तुला बी ना, तू बी येशील. आणि फॅमिलीला सगळ्यांना एकदा विचारू, नाही आले तर आपणच जाऊ. चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आजीचा नमस्कार घ्या. हां चला, आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ.
नमस्कार.
तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
Bye bye.